Hi friends, welcome back to Trendy Fashionista. सध्या mangalsutra हे फॅशन स्टेटमेंट बनले आहे. अगदी डेलीवेअर नाजूक मंगळसूत्रापासून हेवी लॉंग मंगळसूत्रामध्येही भरपूर नवनवीन आणि फॅन्सी डिझाईन्स सध्या बघायला मिळत आहेत. आपण आपल्या पेहरावानुसार आणि पोशाखानुसार त्यावर कोणते mangalsutra शोभून दिसेल ते वेअर करत असतो. कारण साड्या आणि दागिन्यांमध्ये आणि त्यातही खास करून मंगळसूत्रामध्ये नवनवीन फॅशनचे आणि आकर्षक डिझाईनचे mangalsutra बघायला मिळत आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या मंगळसूत्राचा नवीन आणि फॅन्सी पॅटर्न पाहूया. सध्या अशा प्रकारचे सुईधागा पॅटर्नचे चेन mangalsutra खूपच फॅशनमध्ये आहेत. यामध्ये फक्त वाटी डिझाईन्स नाही तर वेगवेगळ्या पॅटर्नचे पेंडेंटही पाहायला मिळतात. साडी असो वा ड्रेस, अनेकींना वेगवेगळ्या पॅटर्नचे mangalsutra ट्राय करायची आवड असते. सुईधागा पॅटर्नच्या मंगळसूत्रामध्ये काळे मणी कमी असतात, त्यामुळे हे mangalsutra साडीसोबतच ड्रेसवरही छान शोभून दिसतात. लॉंग आणि शॉर्ट असे दोन्ही पॅटर्न यामध्ये बघायला मिळतात. डेली मॉडर्न आणि स्टायलिश ट्रेंडी दिसण्यासाठी तुम्ही असे नाजूक mangalsutra नक्कीच ट्राय करू शकता. यामध्येही पेंडेंटचे वेगवेगळे डिझाईन्स बघायला मिळतात. यामध्ये एक सर, दोन सरीतील असे पॅटर्न डेली यूजसाठी अगदी बेस्ट ऑप्शन आहेत. खूपच सुंदर दिसतात. जर तुम्हाला यामध्ये ट्रॅडिशनल टच हवा असेल तर तुम्ही असे डिझायनर वाटी पेंडेंट डिझाईनचे mangalsutra निवडू शकता. ग्रेसफुल, चार्मिंग, क्लासी लुक देणारे हे सुईधागा mangalsutra सेलिब्रिटी इन्स्पायर्ड आहेत. अनेक सेलिब्रिटी असे mangalsutra यूज करत आहेत. सोन्यामध्येही तुम्ही असे mangalsutra बनवून घेऊ शकता आणि आर्टिफिशियलमध्ये देखील या मंगळसूत्रामध्ये भरपूर पॅटर्न्स अवेलेबल आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लॉंग, शॉर्ट किंवा डिझायनर पेंडेंट, वाटी पेंडेंट असलेले mangalsutra निवडू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.